शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणात सध्या पाऊस झाला आणि पाऊस होऊन बऱ्याच शेतकरी बंधूंच्या बागेमध्ये कापूस पिकामध्ये अशी समस्या आहे की कापूस पिकाला खूप अतिशय कमी बोंड लागलेली आहे, अतिशय कमी फुलपाती आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात जे आहे ते पातेगळ देखील आहे. काही शेतकरी बंधूंच्या जर मला असे फोन आले की त्यांच्या बागेमध्ये फुलपातेच नाही, तर अशा पद्धतीमध्ये, अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही काय करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला कापूस पिकामध्ये चांगल्या पद्धतीची फुलधारणा होईल, चांगल्या पद्धतीचा आपल्याला कापूस पिकामध्ये उत्पादनासाठी हे मदत करेल. तर शेतकरी मित्रांनो, परिस्थिती अशी आहे की जास्त पाऊस झाला, जास्त पावसामुळे कापूस पिकामध्ये जे आहे तो वापसा कंडिशन यायला पाहिजे होती. कारण कापूस पिकाला जर चांगल्या पद्धतीचा फुटवा, चांगल्या पद्धतीची फुलधारणा, चांगल्या पद्धतीची फुलपाते, बोंड पाहिजे असेल तर आपल्याला वापसा कंडिशन पाहिजे, परंतु ती यावेळी मिळाली नाही यावर्षी. म्हणूनच ही परिस्थिती जी आहे ती आपल्याला कापूस पिकामध्ये उद्भवली. परंतु यामध्ये बऱ्याच शेतकरी बंधूंनी विविध प्रकारची टॉनिक वापरली, विविध प्रकारचा खर्च केला, मोठ्या प्रमाणात खर्च केला. तर शेतकरी बंधूंनो, मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जास्त खर्च करू नका. जी परिस्थिती आहे ती बदलणार आहे. थोडा का पावसाने उघाड दिली किंवा आता बऱ्यापैकी पाऊस उघडत आहे आणि अशा पद्धतीत जर कापूस पिकाला चांगला वापसा मिळाला तर तुम्हाला जे काही अपेक्षित आहे ते नक्की होईल. त्यामुळे जास्त खर्च न करता चांगल्या पद्धतीच्या चांगल्या टॉनिकचा वापर करा. 2-4 टॉनिकचे नावं जर मी घ्यायचं म्हटलं तर तुम्ही बूमफ्लावरचा वापर करू शकता, देवी सायन्स कंपनीच्या. अतिशय चांगल्या पद्धतीचं जे बूमफ्लावर आहे, नायट्रोबेन्झिन आहे, त्यामुळे फुलधारणा जे आहे कापूस पिकामध्ये ते चांगल्या पद्धतीनं करण्यासाठी हे मदत करतं. किंवा तुम्ही हायकॉन 60चा वापर करू शकता, 40 मिली प्रतिपंप असं प्रमाण घेऊन. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही इसायबेनचा वापर करू शकता किंवा ॲम्बिशनचा वापर करू शकता. चांगल्या पद्धतीची फुलधारणा होण्यासाठी हे मदत करेल. किंवा तुमच्या तुमच्या अनुभवानुसार तुम्ही टॉनिकचा वापर करू शकता. त्यामुळे जास्त खर्च न करता, जास्त वारंवार फवारणी न करता शांततेत राहा. चांगल्या पद्धतीची उघाड येऊ द्या, चांगल्या पद्धतीचा वापसा कंडिशन येऊ द्या, तापमानामध्ये बदल होऊ द्या, नक्कीच तुमच्या कापूस पिकामध्ये वेगवेगळे बदल जे आहे ते तुम्हाला अपेक्षित बदल झालेले पाहायला मिळतील. अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी नक्कीच आपल्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.